आर्थिक साक्षरता म्हणजे आयुष्याला कवच. नमस्कार, मी शंतनू. पैसा ये पैसा, पैसा है कैसा, नहीं कोई ऐसा जैसा ये पैसा, की हो मुसीबत ना हो मुसीबत. हे गाणं ऋषी कपूरच्या कर्ज या हिंदी चित्रपटातील आहे. तुम्ही कदाचित ऐकलं असेलच. पैशांविषयी बऱ्याच गोष्टी या गाण्यातून स्पष्ट होतात, पण खरंच ते असं आहे का? चला समजून घेऊयात. पैशांविषयी अनेकांची वेगवेगळी मतं असू शकतात. कुणी म्हणेल पैसा सर्वस्व नाही, कुणी म्हणेल पैसा कमवणं सोपं नाही, कुणी म्हणेल पैसा काय झाडाला लागतो का, कुणी म्हणेल सरळ मार्गाने पैसे कमवून कधीच श्रीमंत होता येत नाही. कारण अनेकांना असं वाटतं की खूप कष्ट करून श्रीमंत होता आलं असतं तर प्रचंड कष्टाचे काम करणारे हमाल श्रीमंत नसते का झाले? उत्तुंग बिल्डिंग बांधणारी लोक, कामगार लोक, ती पण श्रीमंत झाली असती. यातही तथ्य आहे. त्याची दुसरी वास्तववादी बाजू समजून घेणं गरजेचं आहे, कारण पैसा सर्वस्व नसला तरी तो महत्वाचा आहे. आपण अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा कशा पूर्ण करणार? तसेच शिक्षण आणि आरोग्य यासाठी पैसा लागतोच. पैसा खुदा नहीं होता, लेकिन खुदा से कम भी नहीं होता. आयुष्य संस्मरणीय करण्याचं म्हटल्यावर स्वातंत्र्य हे आलंच. मग त्यामध्ये सर्व सुख सोयींनी सज्ज असलेल्या घरात राहणं असेल, मनसोक्त फिरायला मिळणं असेल, हवं ते खाणं असेल, छंद जोपासणं असेल, या सगळ्यांचा समावेश होतो. याशिवाय आपली काही छोटी मोठी स्वप्न असतात, विदेश भ्रमंती असते, मुलांना नामांकित शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण देणं असेल, तसेच कुटुंबातील सर्वांना चांगलं आयुष्य जगता यायला हवं. यापेक्षा अनेक गोष्टी अशाही आहेत ज्या पैशांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे आयुष्य जगायला किती पैसे लागतील हे आपण विचारत सुटलो तर प्रत्येकाचं उत्तर वेगवेगळं असेल, पण नेमकं एक असं कॉमन उत्तर कुठेच सापडणार नाही. आता पैशांचं महत्त्व सर्वांना पटलं असेलच, योग्य मार्गाने ते कमवायचे कसे हे पण समजून घ्यायला हवं. या गोष्टी शिक्षणाच्या कोणत्याही उच्च स्तरावरती शिकवल्या जात नाही. मात्र आयुष्य उज्ज्वल करण्याचं नियोजन आपल्याला जमलं पाहिजे, त्यासाठी आम्ही अर्थबोधची सुरुवात करत आहोत. अर्थबोधच्या माध्यमातून आर्थिक साक्षर आपण व्हावं ही आमची मनापासून इच्छा आहे. ह्या चॅनलवर अर्थनियोजन कसं करायचं, बजेटिंग कसं करायचं, पैसे साठवताना कोणती काळजी घ्यावी, आर्थिक सुरक्षितता कोणती, ह्यासारख्या अनेक गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. ह्या गोष्टी तुम्ही आत्मसात केल्यावर आर्थिक स्वातंत्र्य मिळवू शकता. ते मिळवण्यासाठी तुम्हाला अर्थबोधचे येणारे सर्व एपिसोड्स न चुकता पाहावे लागतील. याआधी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे एक बेल वाजेल, ती तुम्ही टिंग करून ठेवा. आनंदी रहा, आनंद वाटा, अर्थसाक्षर व्हा.